The news line, अचूक वेधक.
यंदाच्या नवरात्र उत्सवात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराड आणि क्विक हील फाउंडेशन यांनी एकत्र येऊन सुरक्षिततेचा जागर नवदुर्गांचे सायबर पाठ हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश समाजातील प्रत्येक घटकाला डिजिटल युगात सुरक्षित ठेवण्यासाठी सायबर सुरक्षिततेबाबत शिक्षित करणे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये नवदुर्गांच्या प्रतिकात्मक शक्तीचा वापर करून सायबर सुरक्षेचे महत्त्वाचे धडे दिले जात आहेत. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना तांत्रिक ज्ञानासोबतच सामाजिक जबाबदारीची जाणीव दिली जात आहे, ज्यामुळे ते समाजासाठी सायबर वॉरियर्स म्हणून काम करतील. या उपक्रमामुळे तंत्रज्ञान आणि सामाजिक जबाबदारी याचा योग्य संगम साधला गेला आहे, ज्यामुळे समाजाला एक सुरक्षित आणि जागरूक डिजिटल भविष्य घडवता येईल. या उपक्रमाची अधिक माहिती उपक्रमाच्या समन्वयक डॉक्टर प्रियांका शिंदे यांनी the news लाईनशी बोलताना सांगितली.
नमस्ते, मी डॉक्टर प्रियांका शिंदे, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय येथून सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या उपक्रमाची समन्वयक म्हणून बोलत आहे. नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना, नवदुर्गांच्या रूपात स्त्री शक्तीचा गौरव आणि आजच्या या डिजिटल युगात ही शक्ती केवळ धार्मिक नाही तर तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनही आवश्यक आहे. आणि ह्या याच विचारातून आम्ही सुरक्षिततेचा जागर नवदुर्गांचे सायबर पाठ हा उपक्रम सुरू केला आहे. आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही समाजात सायबर सजगतेचा जागर घडवण्याचा प्रयत्न करत आहोत. नवरात्रीतील प्रत्येक दिवस एक नवदुर्गा आणि तिच्या प्रतिकात्मक शक्तीशी संबंधित सायबर सुरक्षेचा संदेश आम्ही घेऊन घेऊन येणार आहोत. या उपक्रमात बी ओ जे अध्यक्ष श्री मोरेश्वर भालसिंग सर यांनी आम्हाला सतत प्रेरणा दिली आहे की शिक्षण संस्था ही एक केवळ ज्ञान देणारी यंत्रणा नसून समाजात सकारात्मक परिवर्तन घडवण्याची जबाबदारीही ठेवते. तसेच प्राचार्य डॉक्टर वाघ सर यांचे नेहमीचेच सांगणे असते की विद्यार्थ्यांना तांत्रिक कौशल्यासोबत सामाजिक भान आणि जबाबदारीची जाणीवही दिली गेली पाहिजे. आणि यांच्या नेतृत्वामुळेच आम्ही महाविद्यालयात शिक्षण आणि समाजसेवा यांचा सुंदर समन्वय साधत आहोत. तसेच या उपक्रमात क्विक हिल फाउंडेशनच्या chairperson Anupama Katkar madam, Ajay Sirke sir, Gayatri Keskar madam, Deepu Singh, Sakshi madam आणि महाविद्यालयातील सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनामुळे हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जात आहे.
The news line, अचूक वेधक.